नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आज आहे दत्त जयंती, तर दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आमच्या घरी पूजा असणार आहे. पूजा कशी करतात ती दाखवते. तर तुम्हाला काहीतरी नवीन दिसत असेल आमचं घर, तर आम्ही शिफ्ट केलं आहे घर आमचं. तर लवकरच तुम्हाला नवीन घर दिसेल आमचं व्हिडिओमधून. हे बघा, इथे आमच्या इथे पूजा आहे दत्त जयंतीची. तर बघा, आम्ही असं डेकोरेशन केलं आहे. कसं आहे ते कमेंट करून सांगा. एकदम छोटं आणि सिम्पल डेकोरेशन आहे. हे बघा, इथे आमचा देवारा, पप्पा पूजा पप्पांनी पूजा केलेली आहे. हे बघा.
हे बघा, आता मी हे बघा आमच्याकडे नाही दत्ताची मूर्ती आहे. आता सहा वाजता दत्त जन्म होईल ना, मग आता मी हिचा अभिषेक करून घेते मूर्तीचा. हे बघा किती छान मूर्ती आहे बघा आमची. आता मी हिला अभिषेक करते पंचामृतचा. हे बघा, याच्यात दही, दूध, मध सगळं एकत्र मी मिक्स केलेलं आहे. हे बघा, दत्ताची मूर्तीचा मी अभिषेक केलेला आहे. आता मी स्वच्छ कपड्याने पुसून घेते. हा बघा, हा कोरा कपडा आहे हा का. हे बघा, इथे मी ना हे तांदूळ ठेवते. हे बघा, मी डिशमध्ये अशी सजावट करून घेतलेली आहे. आणि हे बघा, ही खायची पानं आहेत, ही मी पाच पानं लावलेली आहेत. साधी आम्ही साधी आपली घरगुती आपली पूजा केलेली आहे आमची. हे बघा, ही सुपारी घेतलेली आहे मी गणपतीची. ही गणपती म्हणून मी आता हिला अभिषेक करते.
मूर्ती आहे पण आम्ही देवारात ठेवली आहे, म्हणून मी सुपारी मांडणार आहे. हे बघा, खायचं पान घेतलेलं आहे दोन मी. आता गणपती मांडते मी इथे. त्याच्याखाली तांदूळ ठेवते. हे बघा गणपतीची पूजा. हे बघा, इथे मला दत्ताचा पाळणा ठेवायचा आहे ना, म्हणून मी इथे पूजा करून घेते. हे बघा, हे पाळणा आहे मला दत्तासाठी आणलेलं.
आम्ही पावडर.
हे बघा, आता मी दत्ताची पूजा करून घेते. आता मी नैवेद्य दाखवते. हे बघा, पेरू घेतलेले आहे, संत्री, केळी, पेढा आणि सुंटवडा. हे बघा, मी सुंटवड्याची रेसिपी टाकलेली आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघा. हे बघा, याची मी प्रसादी केली घेत केलेलं आहे आणि संध्याकाळी नैवेद्य दाखवणार आहे मी. हे बघा, आता मी ना दत्ताला पाळण्यात घालते, कारण आता मावशी वगैरे कोणच नाही आहे आणि सहा वाजता दत्त जन्म आहे ना, म्हणून मी पाळण्यात घालणार आहे. हे बघा, पाच वेळा घातलेलं आहे मी दत्तगुरूंना. हे बघा कसे आहेत.
हे बघा, दत्त जन्म वगैरे झालेला आहे. आता हे बघा, दरवाजावर मी हळदी कुंकू करते. आणि बघा, हे बघा, सोनीने रांगोळी काढलेली बघा किती छान आहे. हे बघा, मी ना आता शिरा बनवते. हे बघा, तूप टाकते मी, मला शिरा बनवायचा आहे ना. चांगला तुपामध्ये मी मस्तपैकी शिरा बनवणार आहे. हा बघा, हा एक वाटी रवा घेतलेला आहे. हा मी आता तुपामध्ये चांगला भाजून घेते. अजून थोडंसं तूप टाकते. जरा जास्त तूप टाकाल ना तुम्ही, मस्त प्रसाद होते. आता चांगला मस्त तांबूस कलरचा होईपर्यंत मी भाजून घेते. हे बघा, याच्यामध्ये ना मी आता थोडंसं ना गावाकडून आणलेलं तूप आहे ना, हे बघा, मी तुम्हाला गाय दाखवली होती बघा, मेमध्ये मी गावाला गेली होती ना, ते गाईचं तूप आहे हे. मी आता थोडंसं याच्यामध्ये टाकते, कारण दत्ताला प्रसाद द्यायचा आहे ना, म्हणून मी हे गावचं तूप वापरते थोडं. बघा कसं गावचं तूप आहे. आमच्याकडे ना ताक का घुसळून तूप केला जातो हे, हे बघा, नाहीतर मग साईचं बनवलं जातं ना, ते नाही आमच्याकडे बनवत. आम्ही ताक बनवतो आणि नंतर ते रवीने घुसळून काढतो, त्याच्यानंतर तो तुपाचा तूप तयार होतो याचा मस्त गोड असा लोण्याचा मस्त येतो. मी नैवेद्य बनवून दाखवते तुम्हाला. भात बनवलेला आहे, हा बघा भात आहे. आणि घेवड्याची भाजी लागते दत्ताला. हे बघा, ही घेवड्याची भाजी बनवलेली आहे मी. आमच्याकडे ना इथे ना लाईटीचा जरा प्रॉब्लेम आहे थोडासा, म्हणून ते तुम्हाला उजेड दिसत नाही जास्त, कारण आम्ही ना रूम चेंज केलेलं आहे, नंतर तुम्हाला मी दाखवेन. हे बघा, ही घेवड्याची भाजी बनवलेली आहे आणि डाळ बनवलेली आहे, गोडी डाळ, आमच्याकडे गोडी डाळ बोलतात त्याला. आणि ते ची भाजी आणि कोथिंबीरची वडी बनवली आहे. आणि आता नैवेद्याला शिरा.
एवढं मी बनवलेलं आहे आजचा स्वयंपाक. हा बघा, तांबूस कलरचा मी भाजून घेतलेला आहे रवा. आता याच्यामध्ये मी गरम पाणी घालते. हे बघा, काजू, मनुका आणि चार वेळा टाकते मी आणि याच्यामध्ये साखर पण टाकून देते. आता मस्त वाफेवर मी करून घेते. रवा चांगला भाजला ना मग मस्त प्रसाद होतो आपल्याला. हा बघा, शिरा बनलेला आहे. आता याच्यामध्ये मी व्हॅनिला एसेन्सची चार थेंब टाकते, कारण वेलची नाही ना टाकलेली आहे म्हणून मी हे टाकते. हे बघा, आम्ही प्रसाद म्हणून ना केळी आणलेली आहेत आणि हा बघा मी सुंटवडा बनवलेला आहे, याची रेसिपी आलेली आहे. हे बघा, हा सुंटवडा बनवलेला आहे आणि ही वेपर्स आहे.
हे बघा, इथे मान्य आली आहे, दर्शन घेते आता. राणीची फ्रेंड. हे बघा, आता पप्पा पण पूजा करतायत.
थांबा.
हे आता राणी पूजा करते.
हा बघा, प्रसाद घेतलाय खायला आणि काय काय ते दाखवलं तुम्ही.
दाखवलेला मागाशी सुंटवडा.
सुंटवडा,
सुंटवडा आहे, वेफर्स आहे आणि केळं आहे.
वेपर्स आणि प्रसाद.
या प्रसादीला.
या प्रसाद खायला आणि पण
या प्रसाद खायला.
हे बघा, आमच्याकडे बाबा आलेत आणि आता पूजा करतायत.
हे बघा बिट्टू आलाय, पूजा करतोय
आणि तिथे पूजा करत असतं ते पण ठेवायचं नाही गड्या. फोन फक्त काढलास का बाय? हाय.
आणि काकी पण आल्यात.
बसा बसा.
बस.
नाही, आता मी पण निघतो ना.
अरे बाय ग, माझा पोर मोठा होऊन दे ग अजून.
कधी आले तुम्ही? तुम्ही कधी आले?
बघा संस्कार बघा.
मग असेच पाहिजे. राणी जा.
हे बघा आता पप्पांना नैवेद्य दाखवतायत.
बस जरा.
तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही दत्त जयंती दाखवलेली आहे, तर ती नक् कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.
स्वतःची काळजी घ्या मित्रांनो, बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.